नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी जे काही नवीन नवीन बाजारभाव आहे त्या बाजारभावाविषयी माहिती टाकत असतो. आजचा आपला बाजारभावाचा विषय आहे कांदा. कांद्यामध्ये आपण बघणार आहोत बघ येत्या काही दिवसात कांद्याचे बाजारभाव किती वाढतील, किती कमी होतील. त्याचबरोबर आज महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव आहे, साडेसात हजार रुपये कांदा बाजारभाव गेलेला आहे, तो कोणत्या बाजारपेठेत आहे व इतर बाजारपेठेची काय अवस्था आहे याच्याविषयीचा आपला आजचा व्हिडिओचा आहे विषय आहे. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनल नवीन आहे त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कांदा हा भाग शेतकऱ्यांच्या जीवनातील अतिशय अविभाज्य घटक आहे. सध्या बऱ्याच शेतकऱ्यांचे कांदा काढ लागवड कंप्लीट झाल्यानंतर काढणीस आलेला आहे. काही शेतकऱ्यांकडे जुना कांदा आहे, मग तो मार्केटमध्ये कधी नेला पाहिजे, कांदा जर काढायला आले असेल तर आपला किती दिवसात कांदा येणार आहे व मार्केटमध्ये काय अवस्था असेल याच्याविषयीचा आपला आजचा व्हिडिओचा विषय आहे. सुरुवातीला जे आपल्याला पहिलं मार्केट बघायचं आहे, बघा मार्केट जे आहे देवळा. देवळा या ठिकाणी आज चार हजार सहाशे क्विंटल एवढी आवक आलेली होती आणि जो बाजार होता तो चार हजार एकशे पस्तीस रुपये एवढा लाल कांद्यासाठी बाजार होता. सर्वसाधारण दर चौतीसशे रुपये आणि किमान दर चारशे पाच रुपये या ठिकाणी आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा बाजारपेठ आहे पुणे. पुणे या ठिकाणी दहा हजार एकशे चौऱ्याऐंशी एवढी आवक आलेली होती. विक्रमी आवक आज या ठिकाणी आलेली होती आणि सर्वात जास्त दर जो मिळालेला आहे तो सात हजार रुपये, सर्वसाधारण दर जो मिळाला आहे तो चार हजार पाचशे आणि किमान दर या ठिकाणी मिळालेला आहे तो दोन हजार रुपये. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ आहे मन वणी, मंचर वणी या ठिकाणी तीनशे एकतीस क्विंटल आवक आलेली आहे. सहा हजार रुपये बाजारभाव होता, तीन हजार रुपये कमीत कमी बाजारभाव आणि चार हजार पाचशे पन्नास हा सर्वसाधारण बाजारभाव या ठिकाणी नोंदवलेला आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ आहे सातारा. सातारा या ठिकाणी आवक घटलेली आहे, एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल एवढी आवक आलेली आहे. दोन हजार रुपये किमान बाजारभाव आणि जास्तीत जास्त पाच हजार पाचशे रुपये बाजारभाव या ठिकाणी नोंदवलेला आहे. सर्वसाधारण दर जो नोंदवलेला आहे तीन हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती आहे बघा सोलापूर. सोलापूर या ठिकाणी अतिशय विक्रमी आवक आलेली आहे, पस्तीस हजार आठशे वीस क्विंटल एवढी आवक आलेली आहे आणि जो दर नोंदवलेला आहे तो सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर जो या ठिकाणी आहे तो आहे बघा पाचशे रुपये हा किमान दर आणि सर्वसाधारण दर एकोणतीसशे रुपये. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ बारामती. बारामतीमध्ये आज बारा ही बाजार ते आहेत, बाजारामध्ये सहा हजार आठशे सत्तर रुपये सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये आणि स किमान दर पंचवीस रुपये नोंदवलेला आहे. पुढची जी बाजारपेठ आहे ती आहे बघा संगमनेर. संगमनेर या ठिकाणी दहा हजार नऊशे चौतीस क्विंटल एवढी आवक आलेली आहे. सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे, किमान दर पंधराशे रुपये आणि किमान दर जो आहे तो पाच हजार पाचशे एक रुपये नोंदवले होते. हे होते आजच्या महत्त्वाच्या ठिकाणचे बाजारभाव. त्याचबरोबर इतर जे बाजारभाव आहे ते सरासरी बाजारभाव जर बघितला याच्यामध्ये सर्वात जास्त बाजारभाव जो मिळालेला आहे कळवण, सर्वात कमी जळगाव आणि आजचे कांद्याचे दर जर बघितले अहमदनगर अडतीस, अकोले पस्तीस, भुसावळ पस्तीस, चंद्रपूर सदोतीस, चांदवड बत्तीस, देवळा चौतीस, दिंडोरी वणी पस्तीस, जुन्नर नारायणगाव पंचेचाळीस, जुन्नर ओतूर पंचावन्न, कराड पस्तीस, कोल्हापूर पंचवीस, गोरेगाव एक्केचाळीस, लासलगाव छत्तीस, मलकापूर छत्तीस, त्यानंतर पिंपळगाव बसवंत पंचवीस, पुणे त्रेचाळीस, रामटेक पंचेचाळीस, संगमनेर सदोतीस पॉईंट पाच, सातारा चौतीस, सोलापूर पस्तीस, वाई येवला पस्तीस. अशा प्रकारे आजचे बाजारभाव आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगितलेले आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व इतर जे शेतकरी मित्र आहे त्यांच्याबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.